नमस्कार मित्रांनो, महाशिवरात्रीपूर्वी किंवा महाशिवरात्रीनंतर सलग सात दिवस म्हणजे आजपासून हा छोटासा विधी करा आणि अनंत अडचणीवर मात मिळवा. हा विधी पुढीलप्रमाणे. महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर महादेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी कुंदकेश्वर महादेव यांचा हा मंत्र अत्यंत प्रभावी मानला जातो. रविवार पंधरा फेब्रुवारी रोजी येणाऱ्या महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर आजपासून सुरू होणारा हा सात दिवसांचा विधी तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणू शकतो ते पाहू. मित्रांनो, महाशिवरात्री म्हणजे भगवान शंकराच्या उपासनेचा सर्वात मोठा उत्सव. यंदा रविवार पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाशिवरात्री साजरी होत आहे. या शुभ दिवसाचे फळ मिळवण्यासाठी केवळ त्या दिवशी पूजा करून चालत नाही, तर त्याआधी आपली मानसिक आणि आध्यात्मिक तयारी असणे आवश्यक असते. म्हणूनच आजपासून सुरू होणारा कुंदकेश्वर महादेवाचा हा सात दिवसांचा प्रयोग तुमच्यासाठी वरदान ठरू शकतो. कुंदकेश्वर महादेव आणि आचमन विधी. भगवान शंकराचे कुंदकेश्वर रूप हे संकटाचे निवारण करणारे आणि मानसिक शांती देणारे मानले जाते. जर तुमच्या मनात अनामिक भीती असेल, सतत नैराश्य येत असेल किंवा कामात अडचणी येत असतील तर हा विधी तुम्ही नक्की करा. हा विधी कसा करावा? एक वेळ. हा विधी सूर्योदयानंतर सकाळी लवकर करावा. दोन कृती. सूर्याकडे तोंड करून उभे राहा. उजव्या हाताच्या तळहातावर किंवा ओंजळीत चमचाभर पाणी घ्या. तीन मंत्र जप. पाण्याचा स्वीकार करण्यापूर्वी डोळे मिटून ओम कुंदकेश्वर महादेवाय नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणा. चार आचमन. मंत्र म्हणून झाल्यावर ते पाणी प्या, यालाच आचमन म्हणतात. प्रार्थना. पाणी पिल्यानंतर मनोभावे प्रार्थना करा. हे कुंदकेश्वर महादेव, माझ्या आयुष्यातील दुःख अडचणी दूर करून मला सकारात्मक ऊर्जा दे आणि जगण्याची नवी प्रेरणा दे. या मंत्राचा प्रभाव काय होतो? तर असे मानले जाते की कुंदकेश्वर महादेवांच्या या मंत्रात विलक्षण ताकद आहे. एक, नकारात्मकता दूर होते. मनातील भीती, चिंता आणि नैराश्य दूर होते. सकारात्मक ऊर्जा. शरीरात आणि मनात नवीन उत्साहाचा संचार होतो. कार्यात यश. अडकलेली कामे मार्गी लागतात आणि महादेवाची विशेष कृपा प्राप्त होते. अशा प्रकारे या महाशिवरात्रीला केवळ उपवास न करता श्रद्धेने हा सात दिवसांचा विधी करा आणि अनुभवा महादेवाच्या शक्तीचा चमत्कार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.